धावडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचा 29 वर्षानंतर स्नेह मेळावा, जुन्या आठवणींनी भरलेला अविस्मरणीय सोहळा. भोकरदन तालुक्यातील धावडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज दिनांक 26/10/2025 रविवारी विद्यार्थी स्नेह मेळाव्यात तेच विद्यार्थी, तेच शिक्षक, शाळा तीच, पण आम्ही बदललो आहोत अशा भावनेने धावडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या बॅचचे 1996-97 साल बॅचचे विद्यार्थिनी विद्यार्थी तब्बल 29 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी आपला स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात साजरा केला. तसेच धावडा येथील शाळेच्या आवारात झालेल्या या कार्यक्रमात हशा, आनंद, आठवणी आणि भावनांचा वर्षाव झाला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या प्रतिष्ठित शिक्षक बेडवाल सर यांचा सत्कार करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच दीर्घकाळ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांबरोबर जुने दिवस आठवत मनोगत व्यक्त केले. विद्यार्थी आज विविध क्षेत्रात कार्यरत असून समाजात चांगले स्थान मिळवले आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे, असे उद्गार शिक्षक बेडवाल सर यांनी यावेळी सांगितले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या आठवणी, शाळेतील गमती जमती आणि आजच्या वाटचालीतील अनुभव शेअर केले. अनेक जण दूरदूरच्या ठिकाणाहून खास स्नेह मेळाव्यासाठी आले होते. जुन्या वर्गमित्रांना भेटल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव फुलले होते. यावेळी कार्यक्रमात सांस्कृतिक सादरीकरणे, जुन्या छायाचित्रांचे प्रदर्शन, सामूहिक जेवण आणि खेळांच्या स्पर्धा अशा विविध उपक्रमांनी वातावरण रंगून गेले आणि सर्वांनी एकत्र येत आपली शाळा आपली ओळख या भावनेने पुन्हा एकदा बालपण अनुभवले. हे विद्यार्थी वर्गमित्र धावडा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच विविध जिल्ह्यातून या स्नेहमेळाव्याला हजर झाले होते. यावेळी ॲडव्होकेट गजानन तानाजीराव पाटील गावंडे विझोरा, प्रशांत रामभाऊ सुसर, विजय रोकडे, जावेद खान, मजर पठाण, वाहेद सिकलकर, अलीम सय्यद, सलीम पठाण, मोहम्मद चाऊस, अमर चाऊस, नासेर पठाण, जबीउल्ला पठाण, गणेश देवकर, गणेश देशमुख, संजय उदरभरे, श्याम राजपूत, विठ्ठल भवटे, अविनाश बोराडे, संतोष तबडे, शेषराव तुपे, रघुनाथ गवळी, अविनाश बोराडे, अनिल वैरी, तुकाराम सपकाळ, भगवान मोकासरे, श्याम राजपूत, सुनील राजपूत, विश्वनाथ लुटे, संजय उद्यभरे, अप्पासाहेब उर्दरभरे, रघुनाथ गवळी, अनिल वैरी तसेच इतर सर्व वर्गमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धावडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या झाडाखाली पुन्हा एकदा शाळा भरली. याच ठिकाणी राष्ट्रगीत झाले. तसेच विद्यार्थी प्रशांत सुसर यांनी सुंदर कविता, शिक्षकांसाठी कविता गायन केली. तसेच दिवाळीच्या सुट्ट्या असल्याने या स्नेह मेळाव्याचे आयोजन आजी माजी विद्यार्थी यांनी केले. एकमेकांना शुभेच्छा देऊन धावडा जवळच असलेले धावडा गोंद्री रोडवरील निसर्गरम्य पर्यटन स्थळ ढालकी धबधबा येथे स्नेहभोजनाचा आनंद घेत अतिशय हसत खेळत आनंदमय वातावरणात स्नेहमिलनाचा कार्यक्रम अतिउत्साहाने पार पडला, अशी माहिती या मेळाव्याप्रसंगी देण्यात आली आहे. या स्नेहमेळाव्याचे नियोजन आणि आयोजन माजी विद्यार्थी व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले आहे.
या प्रसंगी गावातील मान्यवर, शिक्षक वर्ग, पालक, पत्रकार, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत सुसर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिल वैरी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी दरवर्षी अशाच पद्धतीने स्नेहमेळावा आयोजित करण्याचा संकल्प केला. आम्ही वेगवेगळ्या वाटांनी गेलो, पण आमचे धागे या शाळेशीच जोडलेले आहेत, असे सर्वांचे एकमत होते, अशी माहिती ॲडव्होकेट गजानन तानाजीराव पाटील गावंडे यांनी बोलताना माहिती दिली आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.